तसंच आहे अहो, कारणही तसंच आहे. असं म्हणतात ना, यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत अभ्युत्थानम धर्मस्य तदात्मानं सृजाम्यहम्. ज्या ज्या क्षणाला धर्मावर ग्लानी येते त्या त्या प्रत्येक क्षणाला, प्रत्येकाला, प्रत्येक प्रसंगाला कोणत्या तरी संताला आणि कोणत्या तरी महंताला या पृथ्वी तलावर अवतार घ्यावाच लागतो. आजही तेच झालंय अहो, आजही तेच झालंय. आजही छत्रपती शिवाजी राजाचं नाव घेतलं की फक्त राडा. या पलीकडं राजा शिवाजी आम्हाला कधी कळालंच नाही आणि या पलीकडे जाऊन छत्रपती शिवाजी राजा आम्ही कधी कळूनच घेतला नाही. अरे म्हणूनच की काय, अरे म्हणूनच की काय, चुंडमंड भंडासुर बंडिनी, उदंडमंड महिषासुर मर्दिनी, शुंभ निशुंभ निर्धारिणी कारिका, महाराष्ट्र धर्मरक्षिका आई तुळजा भवानी सुमीर सुरवी शिवरायांच्या जन्माचं आख्यान गायलं. ऐतो ऐकायला, ऐतो ऐकायला. एकोणावीस फेब्रुवारी इसवी सन सोळाशे तीस साली या महाराष्ट्राच्या मातीला पडलेला सर्वात गोड स्वप्न म्हणजे राजा शिवाजीचा जन्म. सोळाशे तीस साली जन्मलेला माझा राजा शिवाजी पुढे जाऊन सोळाशे ऐंशी ला हे जग सोडून निघून जातो. अहो सोळाशे तीस ते सोळाशे ऐंशी, अहो सोळाशे तीस ते सोळाशे ऐंशी माझा राजा जगलाच किती, अवघी पन्नास वर्ष. पण त्याच पन्नास वर्षात असं काही जगला की पुढची पन्नास हजार लक्ष वर्ष उभ्या स्वराज्याचं दान महाराष्ट्राच्या पदरात घालून दिलं. अरे साडेतीनशे वर्षापूर्वी जन्मलेल्या माझ्या राजाचं नेतृत्व, कर्तृत्व आणि साहस चारशे वर्षानंतरही छत्रपती शिवरायांची कोणी जयंती साजरी करावी, कोणी महती ऐकावी, कोणी महती सांगावी, जणू काही छत्रपती शिवाजी राजांना शिवचरित्राची किमया घडवलीच नाही. आम्ही म्हणतो ना, हिंदवी स्वराज्य निर्माण व्हावे ही स्त्रींची इच्छा. अरे पण ती स्त्रींची इच्छा सत्यात निर्माण केली ती औलाद जिजाऊ मातेच्या पोटी जन्माला आली, त्याचं नाव शिवाजी. महाराष्ट्राच्या मातीत, सह्याद्रीच्या छातीत आणि विजयाच्या वातीत आम्ही छाती फुगवून सांगतो, मला गर्व आहे मी मराठी असल्याचा, मला गर्व आहे मी मराठी असल्याचा. अरे पण त्याच मराठी माणसाचा अभिमान, त्याच मराठी माणसाचा ताटपणा आणि त्याच मराठी माणसाची जगण्याची उमेद ज्या महापुरुषांना निर्माण केली त्या नाव राजा शिवाजी, त्या नाव राजा शिवाजी. शिवाजी ही तीन अक्षरं या महाराष्ट्राच्या मातीला नवा अर्थ प्राप्त करून देतात. ज्या लोकोत्तरे भूती महत्वाचं स्थान, ज्या लोकोत्तरे भूती महत्वाचं स्थान इतिहासाच्या पानावर, रयतेच्या मनावर आणि हक्कांच्या कडा कडावर लिहिलं गेलं. अंशरूपानं हिंदू धर्म, हिंदू संस्कृती अखंड आणि अक्षम्य राहिल्या. ज्यांच्या पराक्रमाचा गाथा साता समुद्रापलीकडे जाऊन तिथल्या अंतकरणाचा ठाव घेऊ लागल्या, अशा महाराष्ट्राच्या मातीत, सह्याद्रीच्या छातीत आणि विजयाच्या वातीत घडलेला नववीर नवव्याघ्र असं चरित्र माझ्या छत्रपती शिवाजी राजाचं चरित्र आहे. मी मागाशी म्हटले ना, यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत अभ्युत्थानम धर्मस्य तदात्मानं सृजाम्यहम्. कसा असेल शिरवा काळ, काय गरज होती छत्रपती शिवाजी राजाच्या जन्माची, हे तुम्हाला कळालं पाहिजे, हे आपल्याला कळालं पाहिजे. कसा घडला असेल हा स्वराज्य, कसा घडला असेल स्वराज्याचा इतिहास. आम्ही राया रावळ्यापासून इतिहासाची पाने चालतो आणि आमच्या लक्षात येतं आमचा इतिहास काळोखाच्या पडद्यावर चमकत आहे. अरे हाच काळोख दूर करून सगळ्या ब्रह्मांडात प्रकाशाच्या ज्योती तेवत ठेवायची.
प्रतिपचंद्र लेखे व वर्धिष्णुर विश्ववंदिता शाहसुनो शिवजैशा मुद्रा भद्राय राजते. ही आहे छत्रपती शिवरायांची शिवमुद्रा. पण खरं सांगू, आजच्या युवा पिढीला ही येतही नसेल आणि माहीतही नसेल. का येत नाही? कारण आजचा हा तरुण स्वतःच्या जगामध्ये, इंटरनेटच्या जगामध्ये एवढा गुरफटून गेलाय की छत्रपती शिवरायांच्या स्वराज्यात काय चाललं हे त्याला माहितीही नाही आणि हे तो जाणूनही घेत नाही. आजचा तरुण शिवाजी महाराज होऊ इच्छितो, पण फक्त रूपानं. कानात कुंडल, कपाळी चंद्रकोर आणि शिवरायांसारखी दाढी वाढून हिंडतो आणि मागं मित्रांबरोबर पार्ट्या करतो. हे शिवाजी महाराज आहेत का? हे शिवरायांचे आचार विचार आहेत का? नाही. शिवरायांसारखे फक्त दिसू नका, तर त्यांच्यासारखे आचार आणि विचार ठेवा. शिवरायांच्या प्रत्येक मावळ्याने शिवविचाराने जगलंच पाहिजे. डीजे समोर शिवरायांचे गाणे लावून आणि नाचून शिवजयंती साजरी होत नाही. त्यासाठी प्रत्येकानं स्वराज्याचा ठेवा जपला पाहिजे, प्रत्येकानं स्वराज्याचे विचार, शिवरायांचे विचार जपले पाहिजे. ही खरी शिवजयंती आहे. शेवटी व्यासपीठाची रजा घेताना आणि शब्दांना पूर्णविराम देताना एकच सांगते, आपल्या या महाराष्ट्राची माती साधी नाही. याच महाराष्ट्राच्या मातीत लोकमान्य टिळक घडले, याच महाराष्ट्राच्या मातीत स्वातंत्र्यवीर सावरकर घडले आणि याच महाराष्ट्राच्या मातीत तुका म्हणे करी ब्रह्मांड धन्य हे तुकोबराची शिकवण घेऊन स्वराज्य निर्माण करणारे छत्रपती शिवाजी महाराज घडले. छत्रपती शिवरायांनी जे धैर्यबळ आपल्याला दिलं, छत्रपती शिवरायांनी जो आत्मविश्वास आपल्याला दिला, तो पाहता एकच सांगेन, तुमच्या कातड्याचा रंग कोणताही असू द्या, तुमच्या कातड्याचा रंग कोणताही असू द्या, पण तुमच्या आतड्याचा रंग हा शिवबांच्या आणि तुकोबांच्या विचारांचाच असायला हवा. जय जिजाऊ.
Hello hello.
Chhatrapati Shivaji Maharaj के, छत्रपती संभाजी महाराज के.